नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सहसंचालक लेखा व कोषागारे पुणे विभाग पुणे यांचे कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय आवार पुणे यांची एक ॲडव्हर्टाइजमेंट प्रसिद्ध झालेली आहे, त्याच्याविषयी माहिती पाहणार आहोत. तर याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, महाराष्ट्र शासनाच्या सहसंचालक सेवा व कोषागारे पुणे पुणे या प्रादेशिक विभागाअंतर्गत संचालक कार्यालय पुणे, कोषागार कार्यालय पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर कार्यालय, कनिष्ठ लेखपाल गट क, वेतन श्रेणी 29,200 ते 92,300 या वेतन श्रेणीत या संवर्गातील रिक्त पदावर नियुक्तीसाठी पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. तर बघा, याच्यामध्ये कनिष्ठ लेखपाल हे पद आहे. तर कनिष्ठ लेखपाल या पदासाठी पात्र उमेदवाराकडून अर्ज या ठिकाणी मागवण्यात येणार आहे. तर याच्यामध्ये बघा, व्हॅकन्सीची संख्या ही एकूण 75 इतकी व्हॅकन्सी आहे. तर या 75 व्हॅकन्सीमध्ये ज्या वेगवेगळ्या कॅटेगरी आहेत त्या कॅटेगरीला डिस्ट्रीब्युशन करून जागा किती आहे ते पाहूया. तर याच्यामध्ये पहिली कॅटेगरी आहे ती अनुसूचित जमाती. अनुसूचित जमातीसाठी एकूण 9 जागा आहेत. त्याच्यानंतर अनुसूचित जातीसाठी 5 जागा आहेत. त्याच्यानंतर विमुक्त जाती अ साठी 3 जागा आहेत. त्याच्यानंतर भटक्या जाती ब साठी 1 जागा आहे. भटक्या जाती क साठी सुद्धा 1 जागा आहे. त्याच्यानंतर भटक्या जाती ड साठी 2 जागा आहेत. आणि त्याच्यानंतर पुढील जो प्रवर्ग आहे तो म्हणजे विशेष मागास प्रवर्ग. विशेष मागास प्रवर्गासाठी या 2 जागा आहेत. इतर मागास प्रवर्गासाठी 3 जागा, 13 जागा आहेत. त्याच्यानंतर सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्गासाठी 1 आहे. त्याच्यानंतर EWसाठी 9 इतक्या व्हॅकन्सी देण्यात आलेल्या आहेत. आणि राखीव प्रवर्गासाठी एकूण 21 पदे ठेवण्यात आलेले आहेत. तर अशी एकूण 75 पदांसाठी या ठिकाणी भरती होणार आहे. तर याच्यामध्ये बघा, ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा जो कालावधी आहे तो 31/12/2024 रोजी संध्याकाळी 5 वाजल्यापासून ते 30/1/2025 रात्री 12 वाजेपर्यंत हा ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकतो. तर आपण ज्या आता जागा सांगितलेल्या आहेत त्या जागेमध्ये समांतर आरक्षण आणि सामाजिक आरक्षण आहे. तर याच्यामध्ये आपण सामाजिक आरक्षण सांगितलेलं आहे आणि त्याच्यानंतर हे समांतर आरक्षण पाहण्यासाठी आपण डिटेल ॲडव्हर्टाइजमेंट डाउनलोड करू शकता. तर बघा, त्याच्यानंतर काय सांगितलेलं आहे, ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा दिनांक हा 30/1/2025 रात्री 12 वाजेपर्यंत आहे. तर ऑनलाईन प्रवेशपत्र याची प्रिंट ही आपल्या वेबसाईटवर वेळोवेळी देण्यात येईल असं सांगितलेलं आहे. आणि ऑनलाईन परीक्षेचा जो दिनांक आहे तो सुद्धा नंतर या साईटवर कळवण्यात येईल असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर पुढे बघा, कनिष्ठ लेखपाल हे जे पद आहे त्याच्यासाठी जी शैक्षणिक पात्रता आहे ती कोणत्याही संविधानिक विद्यापीठाची पदवी असणं गरजेचं आहे. म्हणजे आपण कुठल्याही ट्रेडमध्ये ग्रॅज्युएट असणं गरजेचं आहे. कोणीही ग्रॅज्युएट असलेला व्यक्ती प्लस ज्यांचं मराठी टंकलेखक गती ही 30 आणि इंग्लिश टंकलेखक गती 40 असेल असे उमेदवार हा फॉर्म भरू शकतात. म्हणजेच एकूणच सांगायचं झालं तर ज्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे प्लस ज्यांचं मराठी टायपिंगचा स्पीड हा 30 शब्द प्रति मिनिट आणि इंग्लिश टायपिंगचा स्पीड हा 40 शब्द प्रति मिनिट ज्यांचा असेल असे उमेदवार हा फॉर्म भरण्यासाठी पात्र आहेत. त्याच्यानंतर पुढे काय सांगितलेलं आहे हे आपण पाहूया. तर याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता झाली, त्याच्यानंतर पुढे परीक्षा शुल्क सांगितलेलं आहे. तर जे उमेदवार हे अमागास आहेत, ज्याला आपण ओपन म्हणतो, अशा ओपन उमेदवारांना या ठिकाणी परीक्षा शुल्क हे 1000 रुपये इतकं असणार आहे. त्याचप्रमाणे जे रिझर्व्ह प्रवर्गातील असेल, ज्याला आपण राखीव प्रवर्ग म्हणतो, म्हणजेच कॅटेगरीतील जे उमेदवार असतात त्याला एकूण 900 रुपये परीक्षा शुल्क या ठिकाणी भरावं लागणार आहे. तर याच्यामध्ये माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ असणार आहे. तर जे उमेदवार हे माजी सैनिक आहेत त्यांना कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क या ठिकाणी भरावं लागणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, ही एक आपल्यासाठी चांगली संधी आहे. या संधीचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या ठिकाणी लाभ घ्यायचा आहे आणि याची शेवटची जी तारीख आहे ती 30/1/2025 म्हणजे 30 जानेवारी 2025 आहे आणि याच्यामध्ये पदसंख्या ही 75 आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि टायपिंगचा स्पीड हा 30 शब्द मराठी आणि 40 शब्द इंग्लिश प्रति मिनिट आहे असे विद्यार्थी हे फॉर्म भरू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबत आपला चॅनल सबस्क्राईब करा, आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नोकरीचे नवनवीन अपडेट त्यांना वेळोवेळी भेटत राहतील. भेटूया अशाच प्रकारच्या पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.